अखेर काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार आनंदा यांचे अजित दादांच्या राष्ट्रवादीत घेणार खामगावचे माजी आमदार अमर सोडण्याच्या दीर्घ चर्चेला असल्यास त्यांनी संग्राम दिला आहे खामगाव विधानसभा मतदारसंघाने तब्बल तीन वेळा काँग्रेसचे आमदार राहिले जसं दिलीप कुमार खानंदा यांनी अखेर पक्षाला रामराम कायम राहते काय नेमकी भूमिका आहे बारा तारखेला आपण प्रवेश घेता राष्ट्रवादी काँग्रेस काय असं घडलं नाही काँग्रेस म्हणून काँग्रेस सोडायची वाटत काहीच नाही घडण्याचा प्रश्नच नाही जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे चाळीस वर्ष मला पक्षाने भरपूर काही दिलं मी म्हणेल ती पूर्व दिशा खामगा मतदारसंघामध्ये होती त्यानंतर एखाद्या वेळेस टाय देखील आला तर मोठ्या नेत्याने म्हटलं याला तिकीट द्यायचं मी म्हटलं नाही तरी मी म्हटलं ते मान्य झालं आजपर्यंत मी अल्पसंख्यक समाजाचा असताना देखील पक्षांना मला भरपूर दिलं त्यांचे उपकार तर मी आवश्यभर फेडू शकणार नाही परंतु आज कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे दादांचा जो पक्ष आहे शाहू फुले आंबेडकर महात्मा गांधी मौलाना अब्दुल कलाम आझाद तोच विचार समजेचा आहे कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्ष माझ्यासोबत मनापासून तन सोबत राहिले त्यांचं आज मला बघायचं दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचंय म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आतापर्यंत मी काँग्रेसमध्येच आहे ना तीच विचारसरणी आहे फक्त भारतीय निघून राह तिथं राष्ट्रवादी आली काँग्रेसच आहे ना जी काँग्रेसची विचारसरणी आहे तीच दादांच्या पक्षाची तीच विचारसरणी आहे कुठे सोडली काँग्रेस कोण म्हणतो दादांचा पक्ष आज महायुतीमध्ये जाऊन बसला भूलताय ना मग काय फरक नाही कुठे विचारसरणी त्यांनी म्हटलं आमचा पाठिंबा आहे दादानी विचारसरणी सोडलेली नाहीये फक्त पाठिंबा की काँग्रेस कुठे लालचा भीती आहे आजपर्यंत काय झालं मला कसली भीती माझ्यावर कोणती क्रिमिनल केस नाही माझे कोणते दोन नंबरचे धंदे नाही मग कसली भी भीती जर हो भीती असती तर अकरा वर्ष होते त्यांना भीती पोडी ते काही कारवाई करू शकले असते काहीच नाही म्हणून काहीच कारवाई करू शकले नाही राणा कधी घाबरणार नाही ना ना तुम्हाला सर्वांना माहित आहे शंभर टक्के निमंत्रण असेल दादाला बी म्हणेल चला आपण त्यांच्या जा घरी जाऊन चाप घेऊ मित्र पक्ष म्हणजे मित्र धर्म पाळायलाच पाहिजे हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी आहे फोणकलांच्या समाधीवर भाऊसाहेब फोणकलींच्या समाधीवर पुष्पवृष्टी करू नंतर गावातल्या पुतळ्यावर करू विधान परिषद आणि मंत्रीपदाची काही ऑफर आली दादा जोहरी हो आहे त्यांना माहित आहे हिरा कोण आहे काच कोण आहे ते, ते निर्णय घेतील